कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील सन दोन हजार एकवीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस या चार वर्षांमध्ये अनेकांचे मोबाईल हरवले आहेत. त्यातील अनेक मोबाईल मालक यांनी कर्जत पोलीस ठाण्यात तक्रारी दिल्या होत्या. त्या मोबाईल चोर टोळींचा शोध कर्जत पोलिसांची टीम घेत होती. त्या टीमने गहाळ झालेले मोबाईल सी I R पोर्टलचा आधार घेऊन महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, छत्तीसगड तसेच बिहार राज्यात वापर होत असलेल्या त्या मोबाईल फोन यांना पुन्हा हस्तगत करण्याची प्रक्रिया पूर्ण केली. पाच वर्षात हरवलेल्या अनेक मोबाईल फोनपैकी बेचाळीस मोबाईल फोन कर्जत पोलिसांनी हस्तगत केले होते. ते सर्व मोबाईल आज जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड आणि कर्जत पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संदीप भोसले यांच्या उपस्थितीत त्या बेचाळीस मोबाईल फोन यांचे वितरण त्या मोबाईल फोनचे मालक यांना करण्यात आले. गहाळ झालेले मोबाईल यांची किंमत चौदा लाख सत्तावीस हजार एवढी असून सापडलेले मोबाईल नेण्यासाठी अठ्ठावीस तक्रारदार हजर होते. गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर, समीर भोईर, पोलीस नाईक केशव नागरगोजे, पोलीस कॉन्स्टेबल विठ्ठल गवस यांच्या पथकाने ही कारवाई केली असून चार राज्यात जाऊन ते मोबाईल फोन ताब्यात घेतले आहेत. त्यामुळे या टीमचे कौतुक कर्जत तालुक्यात होत आहे. या प्रसंगी पोलीस ठाणेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोलीस उपनिरीक्षक सय्यद वरक, पोलीस उपनिरीक्षक कर्जत तसेच गुन्हे प्रकटीकरण टीम हजर होती. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.